वा, सारासार विचार, सारासार विचार करा उठा उठी, नामधरा कंठी विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. उपजोन या कुळी वाचे स्मरे राम, धरी हाची नेम अहर्निशी. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. तुका म्हणे कोटी कुळे ती पुनीत, भावे गाता गीत विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपा दान कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा दान कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा दान कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा दान कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे नमस्कारोनी. आता आता कृपा भांडवल फोडी, काय माझ्या मतेची पोतडी, ज्ञानपद्य होय जोडी थोरा माते. शरण शरण जी हनुमंता,
शरण शरण
हनुमंता,
शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता.
तुझालो रामदूता, तुझालो रामदूता,
तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता.
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा.
दावाव्या सुबटा, मज दावाव्या सुबटा,
मज दावाव्या सुबटा, मज दावाव्या सुबटा, मज दावाव्या सुबटा, मज दावाव्या सुबटा.
शरण हनुमंता, तुझ आलो रामदूता, तुझ आलो रामदूता, तुझ आलो रामदूता.
शरण शरण हनुमंता, तुम्हाला रामदूता, तुझ आलो रामदूता, आलो रामदूता.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. तयाच्या चिंतेन निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु श्रीमंत साधू वैराग्यमूर्ती परमार्थ उद्बोधक प्रपंच गतिरोधक श्री संत तुकोबाराय यांच्या गाथ्यातील उपदेशपर प्रकरणातील अभंग संकीर्तन सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा, जीवाला जन्ममृत्यूचं संकट आहे आणि त्या संकटातून मुक्त होण्याचा राजमार्ग या अभंगातून सांगतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
पहिली गोष्ट अशी आहे, सांगतात ते कोणासाठी सांगतात? सांगतात ते हिताचं सांगतात का? सांगण्याचा त्यांना अधिकार आहे का? आणि सांगितलेलं ऐकलं तर कोणाकोणाचं कल्याण होणार आहे? काही प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच आजचं कीर्तन. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कधी आपण विचार केला का हो? आपण या महाराष्ट्रामध्येच का जन्माला आलो? कधी तुम्हाला विचार आला का? बघा, आपण या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो ना, खरंच भाग्यवान आहोत. अमेरिकेत जन्माला आलो असतो तर तो जागतिक महासत्ता देश आहे ना, मोठा आहे सगळ्यात, त्याचं सगळ्यांनी ऐकावं लागतं, है की नाही? तिथं जन्माला आलो असतो तर, तिथं जन्माला आलो असतो तर आपण नुसता पैसा कमवला असता, आपण नुसतं विज्ञानाचा वापर करून आपलं आयुष्य कसं सुखकर जगता येईल एवढंच करू शकलो असतो. पण आपण या भारतामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, भाग्यवान आहोत. कसं काय भाग्यवान आहोत? तर इतर देशामध्ये जन्माला यायचंय मरायचंय, जन्माला यायचंय मरायचंय, आत्मिक समाधान नावाची जर चीज काय असेल तर ती तिथं नाही भेटत. हो, झोपायला चांगली गादी असले म्हणजे झोप लागते असं नाही. 200 रुपयाचा 2000चा पेन असला म्हणजे सुंदर अक्षर येतं असं नाही.
त्याला आत्मिक सुख लागतं, तेव्हा माणूस सुखानं जगू शकतो. यांत्रिक जीवनामध्ये यंत्राचा वापर करून आपण तात्पुरत्या स्वरूपाचं सुख घेऊ शकतो, पण चिरकाल टिकणारं हे जे सुख आहे तर ते सुख कुठं मिळेल तर या महाराष्ट्रामध्ये मिळेल, या महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये मिळेल, या महाराष्ट्राच्या वारकरी परंपरेमध्ये मिळेल. हो, म्हणून संत सांगत गेले, मोठे विद्वान विचारवंत सांगत गेले. काय गेले सांगत? ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ नाही, ज्ञानेश्वरी गीतेसारखा ग्रंथ नाही आणि वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही. हो, आणि त्याच योगानं आपण हा प्रपंच मांडलेला आहे. गेले 43 वर्षे आता की आपण श्रीमद ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं पारायण करतो आणि या 43व्या वर्षाची तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा मज पामराला तुमच्या गावचं असणारं पारमार्थिक वैभव राजमान्य राजश्री नारायण पाटील संचालक क्रांती कारखाना यांच्या प्रयत्नातून, त्याचबरोबर नंदू महाराज तडसरकर यांच्या नियोजनातनं आणि तुम्ही सर्व गुणीजन मंडळी, आमचे बापू महाराज असू द्या गुरुवर्य, त्याचबरोबर पुजारी महाराज असू द्या, तुमचं नाव काय माऊली मी विसरलो, बाळासो महाराज असू द्या किंवा सर्व तुम्ही गुणीजन मंडळी, प्रेमाखातर मी आज तुमच्या पुढं एक छोटीशी कीर्तन सेवा करण्यासाठी आलो. खूप प्रेम, खरं तर हे प्रेमच खूप महत्वाचं असतं, कारण प्रेमाशिवाय आपल्याला परमार्थ करता येत नाही. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. हो, हे प्रेम आहे, हे प्रेमातूनच समाधान मिळतंय, बाकी दुसऱ्या कुठल्या प्रेमातून समाधान नाही मिळत. मग आता भाग्यवान आहोत हे सगळं खरलं, पण आता आपण खरंच भाग्याचा उजाळा करतोय का? खरं सांगू का, उजाळा करण्याची गरज आहे. नवे नवे ती निकडच आहे, कारण का हा मनुष्य देह मिळाला ना, हा मनुष्य देह मिळाला हा सहज सोपा नाही मिळाला. हो, 84 लक्ष योनीतून फिरावं लागतं तेव्हा कुठे हा मनुष्य देह प्राप्त होतो. हो, महाराज वर्णन करतात, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना. हो, भरपूर जन्म घ्यावा लागतात तेव्हा मनुष्य जन्म मिळतो. पण मनुष्य जन्म मिळतो कशासाठी महाराज? देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
तो या झाला फाटा बाधिकेचा,
तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
देह दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजना
गोमाता, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा.
भगवंतानं देह दिला भजनासाठी आणि ती बाधा आहे कोणती? जन्म मृत्यूची बाधा आहे. त्या बाधेतून तरुण जाण्याकरता हा देह मिळालेला आहे. पण आपण तसं करतो का हो? भजन करतोय का? नाही. आता हा भजनाचा मार्ग मिळालेला आहे, हा मार्ग मिळालेला आहे. उदाहरण सांगतो तुम्हाला, आज मला जर तुमच्या गावाला यायचं तर मी पहिल्यांदा तुमच्या गावी आलो. मग गावाला येत असताना त्या फाट्यावरती विचारलं की बाबा तुम्ही सरळ जावा आणि थोडंसं आत जावं लागेल म्हटले तिथं मला, आणि मग तुम्ही आंबकला पोचाल. म्हणलं ठीक आहे. मग निघालो. कुठंपर्यंत निघालो मी सरळ? जोपर्यंत आडवा मार्ग लागत नाही तोपर्यंत, 2-3 मार्ग निघत नाहीत तोपर्यंत मी आलो सरळ. पण तिथं आल्यानंतर मला परत प्रश्न, आंबकला कुठं जायचं, कोणत्या रस्त्यानं गेलं म्हणजे मला आंबक सापडेल, आहे का नाही? तसे विचार करणे गरज पडते. कधी गरज पडते? ज्या वेळेला आपल्याला प्रश्न पडतो तेव्हा गरज पडते. पण आपल्याला प्रश्न नाही पडत, त्यामुळं विचाराची गरज नाही. हो, त्यामुळं विचार चुकला की आचार साहजिकच चुकणार आहे. हो, आणि आचार चुकला की आपलं आयुष्य किंवा आपल्या आयुष्यातला विशिष्ट वेळ वाया जाणार आहे. मग आचार होण्यासाठी आपल्याला विचार गरजेचा आहे, पण विचार सांगणाऱ्यांचं ऐकलं पाहिजे आपण. हो, कुणाचंही ऐकलं पाहिजे का? सांगणाऱ्यांचं ऐकलं पाहिजे, पण हिताचं सांगणाऱ्यांचं ऐकलं पाहिजे, कुणाचं ऐकून कसं चालेल? हो, मग आता हिताचे सांगणारे कोण आहेत? तर संत आहेत. संत सांगतात त्या मार्गाने जावावं, त्यातच आपलं पोट कल्याण आहे. बरं, मग आता संतांनी सांगितलंय बाबांनो विचार करा. मग तुम्ही विचार करत नाही का हो? अंबकर विचार करता का तुम्ही? हो, तुम्ही विचार करता का? हो, करतो. हो, चांगला वाईट विचार नेहमी माणूस करत असतो, पण आपण नेहमी चांगलाच विचार केला तरच आपलं चांगलं होतं. वाईट विचार केला तर चांगलं होईल का? हो की नाही? आपल्याला सुख पाहिजे का नाही? सुख पाहिजे ना, प्रत्येकाला हवं आहे ना सुख. मग सुख कसं मिळतं? सुख कसं मिळतं? अवघडच आहे बाबांनो, बोला ना काहीतरी. सुख कसं मिळतं? सुख तुमच्याकडे पुण्य असेल तर सुख मिळेल, आणि पाप असेल तर काय होईल? तुम्हाला दुःखच भोगायला येईल. तुम्हाला सुख मिळण्यासाठी आपण प्रयत्न करतोय अहोरात्र, पण आपला प्रयत्न चुकतोय ना.
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सुखाची
सुखाची आशा जन्म
आशा जन्म
आशा जन्म गेला,
क्षणा एक मुक्ती यत्न नाही केला,
नाही मुक्ती यज्ञ नाही केला,
ते मुक्ती यत्न नाही, हिंडता दिशासीन पावला,
जासी नाही पावला.
त्यासी न पाव. माया वेचिला जीव माझा, माझे स्वहिताने नव्हे कोणी, माझे स्वहिताने नव्हे कोणी.